रुग्णालय अहमदपूर येथे भागवत दादा पाटील टायगर ग्रुप तालुका अहमदपूर यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय अहमदपूर येथील कर्मचारी यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाल्यावर मी टायगर ग्रुपच्या वतीने आमरण उपोषणाला बसणार व कायदेशीर न्याय जनतेला मिळवून देणारच. गुन्हे नोंद झाले पाहिजेत अशी कडक भूमिका टायगर ग्रुप संघटना यांनी घेतली आहे. यावेळी संघटनेमधील पदाधिकारी साईनाथ पाटील अहमदपूर, महेश वसंतराव कचवे अहमदपूर, आकाश सावंत, माऊली खंडू मोहाळे, लखन व टायगर ग्रुप यांच्या वतीने गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी टायगर ग्रुप संघटना कायम सज्ज आहे, असे संघटनेचे अहमदपूर तालुका प्रमुख भागवत दादा पाटील यांनी सांगितले आहे.
जय टायगर. मी भागवतदादा पाटील, अहमदपूर तालुका प्रमुख, टायगर ग्रुपच्या वतीनं बोलतो की ग्रामीण रुग्णालयामध्ये पाच दहा दोन हजार चोवीस रोजी अंदुरीचा पेशंट इथं ॲडमिट होता, कावळे नावाचा. तर ती पेशंटला सलाईन लावल्यानंतर सलाईन संपलं तर काढाही कोणीही डॉक्टर नव्हते इथं. तुषार पवार डॉक्टर साहेबांची ड्युटी होती इथं, दुसऱ्या दोन मॅडम होत्या, पण कोणीही दक्षता नाही घेतली. त्याचं सलाईनचं लावल्यानंतर ते रक्त सगळं वर गेलं, बाटलीमध्ये रक्त चाललं तरी बी याकडे बघाय कोणी नाही. ते अख्ख्या दवाखान्यामध्ये फिरला माणूस सलाईन माझं काढा म्हणून, तर दक्षता घ्यायला कोणी तयार नाही. जर माणूस मेला असेल तर काय करायचं? तर मी पवार साहेबाला फोन लावून बोललो. पवार साहेबांना उडाउडीचे उत्तर दिले, माझी ड्युटी आहे का नाही बघा लागेल म्हणे, मला लक्ष नाही म्हणे ड्युटी आहे का नाही ते बघा लागेल, ड्युटी आहे का नाही चेक करा लागेल. मी सांगितलं इथं आहे, तर मग मी नव्हतो, बाहेरच होतो, मॅडम होत्या, मॅडमला सांगून गेलतो, उडाउडीचे उत्तर. पुन्हा नागरगोजे साहेबाला बोललो, तिथले डी एन आहे ती नागरगोजे साहेब, त्याला पण बोललो, हां तर त्याने पण बोललो, त्याने पण उडाउडीचे उत्तर दिले, तुम्हाला काय करायचे करून घ्या, आमच्याकडं काही नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही लढा, आमच्या पद्धतीने आम्ही लढू. ह्याचं असं स्पष्ट मत मत आलेलं आहे. तर ह्याचं हे सरकारनं दखल घ्यावी माझे असं आहे. आणि हे सगळ्याला नागरगोजे साहेब इथं जे जे उपस्थित होते ड्युटीवर ते सस्पेंड करण्यात यावं, ही माझी कळकळीची विनंती सरकारला. नसता अन्यथा मी उपोषणाला बसेल, आंदोलन चालू करेन आणि उपोषणाला बसणार आहे, त्याची दक्षता घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय टायगर.